ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं राज्यभरामध्ये पुकारण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनाचा भाग म्हणून आज शेवगाव इथे तीव्र आंदोलन करण्यात आलंय. आंबेडकर चौकात झालेल्या या आंदोलनामध्ये प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सरकारच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली आणि तब्बल 2 तास रस्ता रोखून धरला. यामुळे महामार्गावरती लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. नागरिक आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागलाय. आंदोलनस्थळी पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला होता. तहसीलदार आकाश दहाडदे आणि पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी घटनास्थळी येऊन आंदोलकांचं निवेदन स्वीकारलंय. प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या सातबारावरनं कर्जमाफी, ऊसाचे दर तसेच वीज प्रश्न, शेतीमालाला हमीभाव आदी मुद्द्यांवरती सरकारचा निषेध व्यक्त केला. हे आंदोलन शांततेत पार पडलं असलं तरी नागरिकांच्या दैनंदिन वाहतुकीवरती याचा मोठा परिणाम झालाय.
शेतकरी संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन आहे. आज जवळजवळ कितीतरी वर्ष झालं आमचं मार्गदर्शन करणारे आमचे नेते, आमचे हृदय सम्राट नामदार बच्चू कडू साहेब पद वेळोवेळी ज्या घटकाबरोबर न्याय होत नाही त्या घटकासाठी लढतायत. आज शेतकऱ्याच्या इतक्या आत्महत्या होत आहेत. जेव्हा सरकार निवडून आलं तेव्हा त्यांनी शब्द दिला, आमचं जेव्हा सरकार येईल तेव्हा 7-12 कोरा कोरा कोरा, ह्यो शब्द त्यांनी दिलेला आहे. मग जेव्हा तुम्हाला आम्ही वोट दिलं सगळ्या शेतकऱ्याला आशा वाटली का आपला सातबारा कोरा होईल आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्याकडे, महाराष्ट्राच्या जनतेकडे आहे. मग यांनी निवडून आल्यानंतर हा शब्द का पाळला नाही? त्याच्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आली. नामदार बच्चू कडूच्या पायातून रक्त गळाल्या पायी यात्रा काढली तर हे यांच्या शब्दावर कायम का नाही राहिले? आमचा हक्क आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो. प्रत्येक राज्यात दिव्यांगाला 4-5 हजार मानधन आहे आणि आमचं 1,500चं आता उगा आम्हाला तोंड चोपडेपणा करून 1,000 रुपये मानधन वाढवलं. यांची ही कूटनीती आहे, यांचं कूट कारस्थान आहे, हे भिकारी सरकार आहे. आणि यांच्याकडे जर सरकार चालवता येत नसेल, यांच्याकडे जर प्रत्येक घटकाबरोबर यांना न्याय करता येत नसेल तर आमच्या बच्चू कडूला त्या खुर्चीवर बसवा, बघू मग न्याय होतो का नाही. न्याय करायचा असेल तर प्रत्येक जण न्याय करू शकतो. म्हणून या सरकारच्या विरोधात आज दिवसभर आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जागेवर 2-2.5 तास आंदोलन चक्काजाम करणार आहोत. आणि पुढची भूमिका आमचा नेता आता ठरवते, पण आता आमची माघार नाहीये. सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा ते निकामी आहेत, त्यांना काम करायला जमत नाही, तिजोरीत खळखळाट झालाय, त्यांनी बाजूला व्हावं आणि बच्चू कडू साहेबाला 1 महिन्यासाठी नेतृत्व द्यावं.
बच्चू भाऊ तुम आगे.
आम्ही संजय विक्रमनाथन, प्रहार शेतकरी तालुका अध्यक्ष शेवगाव, वंदनीय नामदार बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी गेले 12 वर्ष सातत्याने काम करत आहे. 12 वर्षात विविध सत्तांतर झाले. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही तालुक्यापासून अगदी राज्यापर्यंत आंदोलन केले, पण शेतकऱ्याचे प्रश्न बदलले नाही आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय अत्यंत जिव्हाळ्याचा असून या शेतकऱ्यांना फसवण्यात माहीर असलेले आत्ताचे अत्यंत हुशार असे मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करून म्हणून सांगितलं आणि निवडणूक झाल्यानंतर आज शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून दिलं. दिव्यांगासाठी आम्ही करत असताना आंदोलन, बच्चूभाऊ गेले अनेक दिवस अन्नत्याग आंदोलन करत आहेत, पदयात्रा करत आहेत. सरकार फक्त उडवा उडवीची उत्तरं देत आहेत आणि फक्त 1000 रुपये मानधन वाढवलं, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. पण आमची मूळ मागणी ही 6000 रुपयाची आहे आणि ते घेतल्याशिवाय आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाल्याशिवाय आम्ही माघारी हटणार नाही.
संदीप देहाडराय, C 24 तास, शेवगाव. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.